चला बोला. नाही, कुठं आले गोपी साहेब? कुठे गेले सुभाष गोपी?
आहेत आहेत आहेत.
आपल्या देवस्थानचे ट्रस्टचे अध्यक्ष कोणी इकडे?
मालक आहेत पुढे.
या ना इकडे. इकडे या की. हा बसा, बोला.
आपल्या जत विधानसभेचे तरुण तडफदार आणि लाडके आमदार श्री गोपीचंदजी पडळकर साहेब, आपल्या या जत नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर आरळी साहेब आणि नगरसेवक पदासाठी उमेदवार असणारे श्री सुभाष कांबळे साहेब आणि सौभाग्यवती चव्हाण, तर या सर्वांचं दत्त कॉलनीच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो. दत्त कॉलनीमधील समस्त नागरिक इथं उपस्थित आहेत. आमदार साहेबांना लक्षात असेलच, तर आपलं तिकीट पहिलं जेव्हा मंजूर झालं तेव्हा तुम्ही दत्त दर्शनाला इथं आलेला होतात.
येस.
त्यानंतर दुसऱ्यांदा गणपतीच्या दर्शनासाठी आपण आला होतात. आता ही तिसरी वेळ आहे आणि आपण दत्त मंदिराच्या सभा मंडपाचं आश्वासन तर दिलेलंच आहे, ते भव्य सभा मंडप भविष्यात होणारच आहे. पण आमच्या दत्त कॉलनीच्या समस्त लोकांची एक सध्या मागणी अशी आहे की आमच्या दत्त मंदिराच्या बाजूला एक छोटीशी खोली आणि एक ऑफिस वजा स्टोर रूम म्हणूया आपण, असं एक खोलीचं बांधकाम आपण ते करून द्यावं. आपल्या मिनी विधानसभेच्या, म्हणजे आता मिनी विधानसभाच म्हणूया आपण याला, नगर परिषदेला मोठ्या विधानसभेकडून मोठं सभामंडप तर होणारच आहे, त्याच्या आधी त्याची पूर्तता व्हावी.
देतो.
आणि आपण जेव्हापासून आमदार झालेला आहात तेव्हापासून जतचा विकास हा झपाट्याने होतोच आहे, तसाच सगळ्याच ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये आपला सहभाग असावा आणि आपण आपल्या सर्वांना या निवडणुकीसाठी आम्ही दत्त कॉलेजच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या संस्थेचे अध्यक्ष श्री तुमच्या 4 तारखेला दत्त जयंती आहे साहेब,
हो.
3 तारखेला तिथं गुलाल उधळायचं आहे, 4 तारखेला तिथं गुलाल उधळायला इथं यायचं आहे.
येस.
आणि ही आमच्या सर्वांच्या वतीनं आपल्याला
त्या पण घेता येत नाही. नाही. चालेल.
नमस्कार. जाऊ ना. नाही नाही, इथूनच बोलत मीडियावाल्या अडचणी.
फटाकडे.
आणि वर जाऊन उडणच झालं, ते खालीच वाजतं.
हो.
साहेबांच्या बिल्डिंग पेक्षा वर जायला नको.
पुन्हा एकदा नमस्कार. आपल्या या प्रभाग 2 मध्ये, प्रभाग 4 मध्ये 3 उमेदवार उभे आहेत. एक मी डॉक्टर रवींद्र आरळी नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे. नगरसेवक म्हणून आपले सुभाष कांबळेजी उभे आहेत आणि नगरसेविका म्हणून हेमलता चव्हाण मॅडम उभे आहेत. तर आपल्याला 3 बटन दाबायचा अधिकार पण प्राप्त झालेला आहे आणि तिघांचं चिन्ह आहे कमळ. हे आता तुमचा सुशिक्षित हा सगळा तुमचा मतदारसंघ हा असल्यामुळं, हा वॉर्ड असल्यामुळं असं काय सांगायला लागत नाही. तर ज्यावेळी तुम्ही नरेंद्र मोदी साहेबांना निवडून दिलं, अनेक प्रचंड कामं झाली आपल्यासाठी. आपल्याला जतमध्ये हायवे 3 हायवे गेले आणि माननीय नितीन गडकरी साहेबांच्या दूरदृष्टीनं हे सगळं घडलं. ज्यावेळी आपण मुख्यमंत्री म्हणून भारतीय जनता पार्टीला निवडून दिल्यानंतर आपले देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी लाडकी बहीण योजना आणली आणि असंख्य महिलांना त्याचा फायदा झाला. ज्यावेळी तुम्ही गोपीचंद पडळकर साहेबांना निवडून दिलं, त्यांनी पहिलं काम म्हणजे निवडून यायच्या आधी विधान परिषदेचे आमदार असताना प्रत्येकाची घरपट्टी 3 पटीनं वाढली होती, त्याला स्थगिती देण्याचं पहिलं काम कोणी केलं असेल तर आमदार साहेबांनी केलं आणि आपल्याला त्याचवेळी आपल्याला त्यांच्या ऍडमिनिस्ट्रेशनची चुणूक लक्षात आली. त्यानंतर निवडून आल्यानंतर त्यांनी जी फाईल खितपत पडली होती ती फाईल परत चार्ज करून आपल्याला नळ पाणी पुरवठा योजना 80 लाखाची, जवळजवळ 79 लाख म्हणतात, 79 कोटी म्हणतात, जवळजवळ 80 कोटीची ही योजना, त्याचं काम चालू झालेलं आहे. 5 ठिकाणी पाण्याची टाकी बांधायचं काम चालू झालेलं आहे आणि रोज पाणी यावं अशी व्यवस्था हे करणारे पहिले आमदार आपल्याकडे असे आहेत. कारण 40 वर्षापासून हा प्रलंबित प्रश्न होता, तो भारतीय जनता पार्टीने काम केलं. आता नगराध्यक्ष म्हणून तुम्ही मला निवडून दिलं तर जतमध्ये ज्या प्रलंबित काम आहे 2013 पासून नगरपालिका झाल्यापासून आतापर्यंत जी कामं आपली पेंडिंग आहेत, जी कामं आपली होत नाही आहेत, त्या कामासाठी आपल्याला नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा असला पाहिजे, नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे असले पाहिजे. पहिलं काम ज्यावेळी पाण्याचं पूर्ण होईल, त्याच्यानंतर बंदिस्त गटारीचं काम पूर्ण होतील, त्याच्यानंतर रस्ते होतील, त्याच्यानंतर प्रत्येक चौक सुशोभीकरण होईल. आणि 2 वर्ष मी प्रयत्न करून इथं महात्मा बसवेश्वरांचा अश्वारूढ पुतळ्याला मंजुरी पण आणली आणि आपल्या गोपीचंद पडळकर साहेबांनी 20 लाख स्वतःच्या खिशातून आपल्याला दिली, त्यांनी जाहीर केली. आणि मोठं काम आपण या याच्यामध्ये करतोय. आपल्याला दोन्ही रस्त्यामध्ये आणि आपल्या या सातारा रस्त्याच्या हायवेच्या मध्ये आपण ते एरिया डेव्हलप करतोय. तेवढंच नाही, त्यांनी आपल्याला अनुभव करण्यासाठी 71 लाख रुपयाचा निधी मंजूर केला आहे, त्याचंही काम आपलं चालू आहे. एवढंच नाही, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची स्मारक असू देत, त्याच्या सुद्धा निधी दिलेला आहे. एवढं प्रचंड काम जे आपल्याला अजून दिसायला वेळ लागेल, आपल्याला थोडा वेळ लागेल की हे सगळ्यांना वेळ लागेल. इतकी सगळी कामं वेगवान पद्धतीनं आपल्या शहरात पहिल्यांदा होताना दिसत आहेत. तर हे सगळं करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, इथं भारतीय जनता पार्टीचा पॅनल नगराध्यक्ष भाजपचा झाला तर आपल्याला हे सगळं इम्प्लिमेंट करता येईल. कारण निधी देणारे केंद्र सरकार, निधी देणारे राज्य सरकार, निधी देणारे पालकमंत्री, आपल्या जिल्हा नियोजनामध्ये येणारा निधी आणणारे इम्प्लिमेंट करणारे आपले पाहिजे. साधं गणित आहे. त्यामुळे जितका आपण इथं वरची मंडळी निधी आणली तेवढा सगळा उपयोग करून आपला जो अनुशेष होता गेले 13 वर्ष आपण अत्यंत मागं पडलेलो आहोत. सगळं भरून काढण्यासाठी ही 5 वर्ष आपल्याला पूर्ण आपण जतचा कायापालट करू शकतो. जे जत कोणाचं सर्वांचं दुर्लक्ष असलेलं हे हा तालुका, तर विटा बघितला तर किती डेव्हलप झालेला आहे. विटा तरी महाराष्ट्रात 1 नंबरचा नगरपालिका आहे. सांगोला किती नगरपालिका डेव्हलप झाली. आपलं जत हे अजिबातच झालं नाही. 2012 साली पहिली नगरपालिका स्थापन झाल्यानंतर आले नाही. 2012 पासून आतापर्यंत भारतीय जनता तुम्ही निवडून म्हणून ते साधं गणित आहे, त्यामुळं 2 तारखेला त्यांच्या ते त्यांच्या अनेक मुद्दे सांगतील. 2 तारखेला 2 डिसेंबरला सगळं आवरून झालं, स्वच्छ आंघोळ करा, देव घरात देवघर आहे, देवापुढे 2 मिनिटं बसा आणि डोळे बंद करा आणि मग स्वतःला विचार करा आपण काय केलं पाहिजे, कारण हे सगळं तुमच्या ताकदीमुळे होणार आहे. हे बदल तुम्ही करू शकणार आहे आणि हे स्वतःसाठी आहे. डॉक्टर केलं म्हणजे डॉक्टर आरळींना काहीतरी फायदा आहे. आपल्या जडणघडण, जतची डेव्हलपमेंट, कारण मी या जत्रा आल्यापासून मी लायन्स क्लबची स्थापना केली, त्याच्यातर्फे आम्ही अनेक आरोग्य शिबिरे घेतली, अनेक पद्धतीनं रक्तदान शिबिरे घेतली, आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने वृक्षारोपण कार्यक्रम घेतले, मोफत चष्मा वाटप असू दे, श्रवण यंत्र वाटप असू दे, ते काम केलं. त्याच्यानंतर अनेक संस्था आम्ही जर उभ्या केल्या. अशा पद्धतीनं आम्ही जर एवढं करू शकत असू तर जतची डेव्हलपमेंट करणं आणि आमदार साहेबांचे साथ असल्यामुळं ते अत्यंत सोपं व्यवस्थित करू शकतो याची खात्री आमच्याकडे आहे. म्हणून तर भारतीय जनता पार्टीने एक सक्षम उमेदवार तुमच्या पुढे उभा केलेला आहे. आपण मोठ्या पद्धतीनं हे हा आपण नुसता विजयी होणं की अत्यंत विक्रमी मतदान तुम्ही निवडून द्याल. दत्त कॉलनी सगळे तुम्हाला युट्यूब व्हॉट्सअप माहिती येत असते अशी मला पासून इच्छा आहे आणि ती पूर्ण करा असं दत्तचरणी मी सर्वांना प्रार्थना करतो. आणि जय हिंद.
गुरुदेव दत्त आपल्या सर्वांचं आराध्य दैवत श्री गुरुदेव दत्तांच्या पवित्र प्रभावामध्ये साक्षात गुरुवांच्या आपली गुरु आहे, त्यामुळे तुम्ही म्हणजे आज आपल्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये तुम्हा सर्वांना विनंती करण्यासाठी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आरळी साहेब या प्रभागातून ते निवडणूक लढवत आहेत. पुरुष गटातून माननीय सुमळे माझे सहकारी मित्र, महिला सर्वसाधारण मधून निवडणूक लढवत आहेत त्या हेमलताताई चव्हाण, उपस्थित चंद्रशेखर साहेब, माननीय गुंडासेठ हुंचाळकर, माननीय संजू अण्णा ती, बसव चव्हाण, सुबी साहेब, माननीय विशाल प्रधान, आमचं मोरबगीहून आलेले आहेत, माननीय रवी बगली जळगावहून आले, जळगावचे माननीय मलकार पुजारी, माननीय मोरे, अन्य सर्व मित्र आणि स्तराचे खरं तर त्या दिवशी माझी उमेदवारी झाली पहिल्यांदा दर्शनाला मी इथं आलो, योगायोग होता. आता आशीर्वाद आणि मला तो त्या आयुष्यामध्ये असा सर्वांचा अनुभव आहे आणि आहे तुमच्या सर्व मिळावा ही विनंती करण्यासाठी आम्ही आलो. तुम्ही काही असले तुम्हाला पोलीस ऑफिस ठेवण्याच्या दृष्टिकोनातून या परिसरात सर्व भक्तांना बोलले आणि बांधून देतो. त्यामध्ये काही अडचणी आम्ही 2 दिवसात याचं काम चालू करतो. आमचाच माणूस बांधून देईल. सभामंडपासाठी तर अगोदर निधी उपलब्ध करून दिलाय, त्यामुळे तो मला विषय ते उशिरा होणं, परत तो राखून ठेवणं, हा तो टेक्निकल प्रॉब्लेम आहे, बरोबर ना? कृपया तो विषय तो मार्गी लागेल. म्हणजे मी जेव्हा तुम्हाला शब्द दिला तो निधी आहे, परंतु 3-4 कोटी काम उशिरा टेंडर देण्यामुळं तो निधी राखून ठेवला, परंतु काय आपला निधी आहे असा आहे, त्याच्यातून हे काम होईल. जी दत्त कॉलनी आहे त्या कॉलनीच्या सर्व लोकांना नम्रतेची विनंती आहे की जत शहराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाची ही निवडणूक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आता सर्वात जास्त महत्व नगरपंचायत, नगरपरिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका. अन्य स्थानिक संस्थांचे अधिकार कमी केलेले आहेत. उदाहरणार्थ पंचायत समिती, उदाहरणार्थ परिषद, त्यांचे जे पूर्वीचे अधिकार होते ते 10% पण अधिकार त्याच्या नाही. म्हणजे मी टीका अशातला विषय आहे, परंतु पूर्वी काय पॉवर्स होत्या, आता पॉवर्स नाहीत. ग्रामपंचायतला अधिकार केलेले आहे. आता या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जी नगर परिषद आहे, शहरामध्ये असेल तर नगर परिषद मात्र तुम्ही आमदार.
केलं. मी पुढे काय मिळतंय याच्या मी शोधत असतो मंत्रालयात. परंतु नगराध्यक्ष डॉक्टर आणि आमचे ते दोन्ही उमेदवार हे जेव्हा निवडून येतील तेव्हा आम्हाला चांगल्या पद्धतीनं तुमच्या प्रभागात काम करता येईल. आता जे वातावरण आहे 4 नंबरमध्ये, वातावरण 4 नंबर प्रभागाच्या डेव्हलपमेंटच्या हिशोबानं चांगलं नाही. ज्या लोकांच्या बाजूनं काही लोक मतदान करायचा विचार करतायत त्यांच्याकडे अजून सत्ता नाही, त्यांच्या नेत्यांकडे सत्ता नाही. आणि विकासाचं जर बोलायचं असेल तर त्याला सत्तेची चावी लागते, लोकांची चावी चालत नाही विकास करायचा असेल तर. आणि सत्तेची चावी आमदार म्हणून तुम्ही माझ्याकडे दिली आहे, सत्तेची चावी देवाभावाला तुम्ही राज्याची दिलेली आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादांना दिलेली आहे.